हाय, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. हे बघा, सगळं बघू शकता तुम्ही, आमची कंपनी आहे. हे बघा, ही आमची कंपनी आहे, कंन्ट्रक्शन कंपनी आहे आमची, रोड बनवते. हे तुम्ही बघू शकता. पाठीमागे गाड्या आहे, मशिनरी आहे. अजून तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे पाठीमागे हे रूम आहे, हे रूम बनवलेले आहे. बघा, ही आमची कंपनी आहे. इथं हे पाठीमागं तुम्ही बघताय, याच्यामध्ये सिमेंट आहे. सिमेंट स्टॉक करून ठेवतात त्याच्यामध्ये. हे बघा, याच्यामध्ये कॉन्क्रीट बनत आहे, कॉन्क्रीट मटेरियल बनतं आणि कॉन्क्रीट बनल्यानंतर मग ते साईटवरती जातं आणि तिकडे मग रोड बनवतात. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला क्रेशर दाखवतो. आता चाललोय मी क्रेशरकडे. तुम्हाला मी क्रेशर दाखवतो, जिथं खडी वगैरे बनवतात, डस्ट बनवतात, कच बनवतात. ते क्रेशर मी दाखवतो तुम्हाला. आता तुम्हाला आवाज येत असतील क्रेशरचा. तर हे बघा क्रेशर माझ्या पाठीमागं. हे क्रेशर बघा, क्रेशर चालू आहे, मटेरियल काढण्याचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता पाठीमागं खडी काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, आणि खडी काढल्यानंतर असं स्टॉक करून ठेवतात. बघा, हे बघा, अशा एका ठिकाणी स्टॉक करून ठेवतात. हे बघा, असे स्टॉक करतात. हे बघा, अशा प्रकारे खडी, बारीक डस्ट या या क्रेशरमध्ये बनवतात आणि मग अशा प्रकारे स्टॉक करून ठेवतात. आता मी तुम्हाला खदान दाखवतो, म्हणजे जिथून मोठे मोठे दगड असतात, ते गाडीमध्ये लोड करून या क्रेशरमध्ये जातात आणि तिथं मग कच, खडी वगैरे बनवतात.
तुम्हाला मी आता खदान काढून येतोय आता. हे बघा, ही गाडी येते बघा आता. ही गाडी येते बघा, तुम्ही बघू शकता. पोकल्यांच्या साहाय्याने ती गाडी भरतात आणि आता ही गाडी त्या क्रेशरकडे जाईल, त्या क्रेशरमध्ये टाकेल हे मटेरियल आणि मग हे बारीक कच बनवतात, खडी बनवतात. हे बघा, ही गाडी चालली लोड होऊन, ही गाडी लोड होऊन चालले त्या क्रेशरमध्ये, त्या क्रेशरमध्ये टाकतात आणि मग तिथं बारीक मटेरियल बनवतात. तर चला आता मी तुम्हाला खदान दाखवतो, जिथं मोठे मोठे दगड असतात, ते पोकल्यांच्या सहाय्याने काढतात बाहेर आणि गाडीमध्ये लोड करतात. तर हे बघा, ही खदान आहे बघा, हे पोकलेंड आहे. या पोकलेंडच्या सहाय्याने गाडीमध्ये भरतात. ती गाडी मग तिकडं क्रेशरकडे जाते, ते क्रेशरमध्ये टाकतात आणि नंतर मग बारीक कच म्हणा, डस्ट म्हणा किंवा खडी म्हणा, तर ते बनवतात. तर तुम्ही पाहू शकता, ही खदान आहे बघा, हे पोकल्याच्या सहाय्याने भरतात. दोन खदान आहे. आता मी चाललो दुसऱ्या खदानीकडे, तर तुम्हाला मी दुसरी खदान दाखवतो, जिथं मोठे मोठे दगड असतात ना, तर ब्रेकरच्या सहाय्याने ते दगडं फोडतात. एक मशीन दगडं फोडतात आणि एक मशीन गाड्यामध्ये भरून देतात. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, दोन मशीन आहे बघा. बघा, दोन मशीनी चालू आहे. एक मोठाले दगड फोडतात आणि एक भरतात. तर तुम्ही बघू शकता, ही दुसरी खदान आहे. म्हणजे काही काही ब्लास्टिंग केल्यानंतर फार मोठाले दगड निघतात ना, तर एक मशीन जे मोठाले दगड निघलेले ते फोडतात आणि नंतर दुसरी मशीन मग डंपरमध्ये भरतात. तर बघा, तुम्ही बघू शकता, दोन दोन मशीन चालू आहे. हे बघा, एक मशीन दगडं फोडते आणि एक मशीन डंपरमध्ये मटेरियल भरते, म्हणजे मोठाले दगडं भरते. बघा बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे गाडी खाली होती बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ही गाडी क्रेशरमध्ये खाली होती आहे आणि ती गाडी त्या क्रेशरमध्ये जाते, म्हणजे त्या मशीनमध्ये जाते आणि त्यानंतर मग त्या क्रेशरमध्ये गेल्यानंतर बारीक खडी बनून येते. ते तुम्ही बघू शकता बघा.
हे बघा, ही गाडी त्या याच्यामध्ये खाली होते आणि खाली झाल्यानंतर मग इकडे हे मटेरियल बनतं बघा. हे बघा, हे मटेरियल बनतं इकडं. आणि मटेरियल बनल्यानंतर हे मशीन आहे ना, इकडं साईडला अशी टाकते बघा, असा म्हणजे स्टॉक करून ठेवते बघा, स्टॉक करून ठेवते. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ही आमची कंपनी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे आणि माझ्या ब्लॉगमध्ये आणि ह्या कंपनीमध्ये मी काम करतो. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या ब्लॉगला चांगला प्रतिसाद द्या, जेणेकरून मी अजून तुमच्यासाठी चांगले चांगले ब्लॉग बनवेल. तर चला, बाय बाय सगळ्यांना.